सर्वांना नमस्कार. आज आपण एकदा गंमत झाली हा इयत्ता तिसरीमधील मराठी विषयातील पाचवा पाठ आहे. या पाठावरील आपण संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला या स्वाध्यायाला आपण सुरुवात करूयात. यामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये एका वाक्यात उत्तरे लिहायचे आहेत. तर यामधील अ प्रश्न आहे, तुम्ही टाळ्या केव्हा वाजवता? तर आम्ही टाळ्या आनंद झाला की दोन्ही हातांनी टाळ्या वाजवतो. याचे उत्तर आपण स्क्रीनवर खाली देत आहोत. तर यातील दुसरा आ प्रश्न आहे, नदीचे पाणी आणखीन केव्हा वाढते? तर नदीचे पाणी डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह नदीला येऊन मिळतात तेव्हा नदीचे पाणी वाढते. याचे उत्तरही आपण स्क्रीनवर पाहतच आहात. तर यातील प्रश्न दुसरा आहे, या दुसऱ्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे तेही आपण या ठिकाणी पहा. तर या ठिकाणी रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. या ठिकाणी रिकाम्या जागी आपण योग्य शब्द लिहिणार आहोत. यातील अ प्रश्न आहे, झाडे मात्र टिंबटिंब पानांनी टाळ्या वाजवू लागतात. तर येथे झाडं मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागतात. या ठिकाणी असंख्य हा शब्द येणार आहे. यातील आ प्रश्न आहे, एखाद्या डोंगरात नदीचा टिंबटिंब होतो. तर एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो. या ठिकाणी रिकाम्या जागी उगम हा शब्द असणार आहे. तर यातील प्रश्न तिसरा आहे, कंसातील शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. या ठिकाणी कंसात शब्द दिलेले आहेत, तेच शब्द रिकाम्या जागी लिहिणे गरजेचे आहे. यामध्ये पुढे पुढे, छोटे छोटे, तरंगत तरंगत, गार गार, उंच उंच हे शब्द दिलेले आहेत. यामध्ये अ आहे रिकामी जागा, टिंबटिंब वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. तर गारगार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. या ठिकाणी गारगार हा शब्द येणार आहे. यातीलच आ प्रश्न आहे, झाडाच्या टिंबटिंब शेंड्यावर हिरवेगार टोकदार पानं. तर झाडाच्या उंच उंच शेंड्यांवर हिरवीगार टोकदार पानं. या ठिकाणी उंच उंच हा शब्द येणार आहे. तर त्यातला ई आहे, पिंपळाची दोन पानं टिंबटिंब टिंबटिंब खिडकीतून आत आली. तर पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. या ठिकाणी तरंगत तरंगत हा शब्द येणार आहे. यामध्ये जर आपण पुढील प्रश्न पाहिला तर यामध्ये काय विचारलेले आहे, नदी टिंबटिंब जाऊ लागते. तर नदी पुढे पुढे जाऊ लागते. यातील उ प्रश्न आहे, बाजूच्या शिरा म्हणजे.
टिंबटिंब ओहळ. तर बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहळ. या ठिकाणी छोटे छोटे हा रिकाम्या जागी शब्द येणार आहे. तर पुढील चौथा प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे? तर या प्रश्नात विचारलेले आहे, या पाठात एकच शब्द दोन वेळा वापरून काही शब्द आलेले आहेत. उदाहरण उंच उंच असे आणखीन शब्द सांगा. या ठिकाणी उंच उंच सारखे शब्द आपण पाठातून शोधायचे आहेत. मी या ठिकाणी काही शब्द देत आहे, आणखीन आपण यामधून शोधू शकता. तर असे शब्द म्हणजे पुढे पुढे, छोटे छोटे, तरंगत तरंगत, गार गार, लहान लहान, वाहत वाहत, गप्प गप्प, छान छान हे शब्द या ठिकाणी आलेले आहेत. यापेक्षा आणखीन जास्त शब्द आपण लिहू शकता. तर चला यातीलच पाचवा प्रश्न काय आहे तोही आपण या ठिकाणी पाहूयात. या पाचव्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? तर खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. या ठिकाणी शब्द दिलेले आहेत आणि त्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द आपण लिहायचे आहेत. यामध्ये अ आहे सरळ. सरळचा विरुद्धार्थी शब्द होतो वाकडा, लांबचा जवळ, पुढेचा मागे, लहानचा मोठा असे विरुद्धार्थी शब्द. यानंतर आहे शांत. शांतचा अशांत हा विरुद्धार्थी शब्द आहे. तर हसली याचा विरुद्धार्थी शब्द रडली हा असणार आहेत. आणि हे सर्व विरुद्धार्थी शब्द आपण स्क्रीनवर पाहतच आहात. त्याच पद्धती यातील सहावा प्रश्न आहे, पाठात टोकदार शब्द आलेला आहे, त्यासारखे शब्द बनवा. तर टोकदार सारखे शब्द बनवायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी रुबाब दिलेले आहे तर याचा शब्द तयार होणार आहे रुबाबदार. दुसरा आहे समजूत, याचा शब्द तयार होणार आहे समजूतदार. धार आहे, याचा शब्द होणार आहे धारदार. ई आहे पाणी, याचा शब्द तयार होणार आहे पाणीदार. तजेल तजेलदार व चमक चमकदार. हे सर्व शब्द आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर चला यातील आपण सातवा प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? तर शिक्षकांच्या मदतीने अर्थ समजावून घ्या व लिहा. या दिलेल्या शब्दांचा अर्थ समजावून घ्यायचा आहे आणि तो लिहायचा आहे. यामध्ये पहिला आहे अलगद उचलणे. अलगद उचलणे म्हणजेच सावकाश उचलणे हा त्याचा अर्थ होतो. एकटक पाहणे. एकटक पाहणे याचा अर्थ होतो एकाच जागी नजर लावून पाहणे. त्यानंतर पुढील शब्द आहे मोरपीस फिरवल्यासारखे वाटणे. मोरपीस फिरवल्यासारखे म्हण वाटणे म्हणजेच आनंददायी स्पर्श व्हावा असे वाटणे.
तर पुढील शब्द आहे सुखावणे. सुखावणे म्हणजेच काय, तर आनंद होणे. पुढील आहे दंग असणे. दंग असणे म्हणजेच गुंग असणे किंवा मग्न असणे असेही आपण लिहू शकतो. तर चला यातील आठवा प्रश्न काय आहे तोही आपण या ठिकाणी पाहूयात. पहा या ठिकाणी काय सांगितलेले आहे, मनुली पानांकडे एकटक पाहू लागली. तसे तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीकडे एकटक पाहावेसे वाटते? या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपले मत विचारलेले आहे. विद्यार्थ्यांनी आपले मत या ठिकाणी मांडायचे आहे. तर मी या ठिकाणी माझे मत मांडत आहे, यापेक्षा वेगळेही आपले मत असू शकते. यामध्ये मला चंद्राकडे एकटक पाहावेसे वाटते. चंद्र हा दररोज आकार बदलतो. त्याकडे एकटक पाहिले असता तो हलताना दिसल्यासारखा वाटतो. तो शांत असतो, त्यामुळे मला चंद्राकडे एकटक पाहावेसे वाटते. यापेक्षा जर आपणास वेगळे लिहायचे असेल तरी आपण लिहू शकता, किंवा आपण असेही लिहू शकता की मला आमच्या घरातल्या बाळाकडे एकटक पाहावेसे वाटते, कारण ते खूप छान छान गुण करते, छान छान हसते, माझ्याकडे पाहिले की मला त्याला उचलून घ्यावेसे वाटते, असेही आपण लिहू शकता किंवा याहीपेक्षा वेगळे लिहू शकता. तर चला यातीलच प्रश्न नववा काय आहे, पानावरच्या शिरा पाहून नदीबद्दल माहिती सांगण्याची कल्पना मनुलीला सुचली. तशी तुम्हाला नदीबद्दल माहिती सांगण्यासाठी कोणती कल्पना सुचते? आपणास नदीबद्दल माहिती सांगण्यासाठी कोणती कल्पना सुचेल? मनुलीला तर पानावरील शिरा पाहून तिला ही कल्पना सुचली. तर मला ही कल्पना माझ्या तळहातावरील रेषांकडे पाहून मला नदीची कल्पना सुचेल, कारण माझ्याही तळहातावर ज्या रेषा आहेत त्या नदी व ओहोळसारख्याच आहेत आणि त्यामध्ये जी मोठी रेषा आहे ती मोठी नदी आहे असे मला वाटते व ही कल्पना मला सुचलेली आहे. आपणास यापेक्षा जर वेगळी कल्पना सुचत असेल तर आपण या ठिकाणी आपले मत मांडू शकता. तर आज आपण या ठिकाणी जो पाचवा धडा आहे याचे नाव एकदा गंमत झाली या पाठावरील सर्व स्वाध्याय आपण आज पाहिलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.